एखादं रोपटं आपण लावतो, त्याला कुंपण घालतो, एका विशिष्ट उंचीनंतर त्याला कुंपणाची गरज पडत नाही. परंतु त्याच वेळेस जर त्या रोपट्याने म्हणलं की हे माझं बंधन आहे, मला ते नको आहे, आणि ते बंधन जर त्याने नाकारलं तर रोपटा असतानाच इतर प्राणी येऊन त्याला खाऊन जाणार आहेत, त्याचा नाश होणार आहे.
हाँ, क्या बात है.
जर त्यांनी त्या विशिष्ट वयामध्ये ते बंधन स्वीकारलं, बंधन म्हणजे कंपाऊंड कुंपण जर स्वीकारलं तर संपूर्ण जीवनभर तो मजबूत होणार आहे आणि संपूर्ण जीवनभर तो इतर वारं, वादळ, पाऊस प्रत्येक गोष्टीचा सामना करू शकणार आहे.
कम हं. बरोबर.
त्याच्यामुळं बऱ्याच जणांना भीती आहे की उपदेश घेणं म्हणजे बंधनात राहणं आहे, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, याच्याकडे जाऊ नका, त्याच्याकडे जाऊ नका.
जाऊ नका. हं. हे खाऊ नका, ते खाऊ नका वगैरे.
बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी येतात. आता मला सांगा, आपण उपचार घेण्याकरता डॉक्टरांकडे जातो, आपल्याला डॉक्टर विचारतात काय त्रास आहे, आपण सांगतो हे होते ते होते ते होते.
हं.
समजा आता स्किनचा त्रास आहे, आपला चेहरा घ्या, चेहऱ्याच्या ट्रीटमेंट करता आपण जातो, डॉक्टर सांगतात असं असं आहे, तुम्ही हे हे पदार्थ खाऊ नका, अन्यथा तुमच्या चेहऱ्याला अजून हानी होईल किंवा अजून काही त्रास होईल.
हानी होईल.
ती काळजी किती काटेकोरपणे घेतो बरं, घेतो की नाही?
<chuckles> प्रकर्षाने घेतो आपण.
आपण नातेवाईकांच्या घरी गेलो, कार्यक्रमाला गेलो, पार्टीला गेलो तरी तो पदार्थ बाजूला काढतो, डॉक्टरांनी मना केलेला आहे, कारण आपल्या आपल्या शरीराची काळजी वाटते.
मना केली आहे. बरोबर आहे.
तर आपल्याला आपल्या तत्वाची काळजी का वाटायला नको?
हं, हं, हं. क्या बरोबर आहे.
जर आपल्याला मद्यमांस नको आहे तर नको आहे, आपल्याला मांसाहार नको आहे तर नको आहे, आपल्याला इतर गोष्टी, इतर पदार्थ किंवा प्रसाद नको आहे तर नको आहे.
नकोच. नकोच.
जसं डॉक्टरांनी सांगितलेलं आपण काटेकोरपणे पाळतो की आपल्या शरीराला इजा होऊ नये, तसं जर आपण ते पाळलं तर आपल्या जीवाला, म्हणजे आपला जो परमेश्वर प्राप्तीचा प्रवास करणारा जीव आहे त्याला जर इजा होऊन द्यायची नसेल, त्याला जर एकदम व्यवस्थित आपल्याला ठेवायचं असेल, धडधाकट ठेवायचं असेल तर आपल्याला पंथीय नियमा नियमांना फॉलो करावं लागेल, पाळावं लागेल.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं. फॉलो करावंच लागेल.
उपदेश म्हणजे बंधन नाही, उपदेश म्हणजे कोणतं तुम्हाला कुंपण नाही, उपदेश म्हणजे तुम्हाला सक्षम करणं आहे, उपदेश म्हणजे तुम्हाला मजबूत बनवणं आहे. आणि तुम्ही मजबूत बनला की पुढे येणाऱ्या बऱ्याचशा प्रसंगांना तुमच्या प्रपंचामध्ये बऱ्याच अडचणी येतात. व्यवसाय असेल त्यात चढ उतार आहेत, रोज फायदा होतो असं नाही, तोटा होतो, नफा होतो, इतर काही गोष्टी आहेत. तर तुम्ही सुरुवातीलाच मजबूत झाला तर या गोष्टींना सामोरे जाऊ शकाल. त्यासाठी उपदेश याला कुणी बंधन समजू नका. उपदेश आपल्यासाठी कुंपण आहे, आपल्यासाठी खूप काठी, आपल्यासाठी ते रक्षण आहे. आणि त्या रक्षणात एका एका विशिष्ट मर्यादेनंतर आपण वाढलो की ते आपलं ताकद बनतं.